नमस्कार, मी कैलास साबळे, आपण पाहतात the panther times. Ulhasnagar शहरामध्ये घडलेल्या काल दोन घटनांचा एक दुसऱ्याशी सार्थक संबंध आहे. एकीकडे उल्हासनगर महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक चार येथील दोन कर्मचारी यांना बांधकामावरती कुठल्याही प्रकारची कारवाई करवा करण्यात येऊ नये म्हणून त्यास मागितलेली लाच आणि त्यामध्ये त्या दोन्हीही कर्मचाऱ्यांना लाचलुचपत खात्याने लाच घेताना रंगेहात पकडलेली दुसरी घटना. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या भ्रष्टाचार आणि वेगवेगळ्या भ्रष्टाचाराच्या बद्दल आवाज उचलणाऱ्या सरिता खानचंदानी यांनी महानगरपालिकेच्या समोर उपोषण करण्यास बसलेली या दोन्ही घटनांचा एक दुसऱ्याशी सार्थक संबंध. महानगरपालिकेत आजपर्यंत लाच घेताना अनेक कर्मचारी आणि अधिकारी हे रंगेहात पकडले गेले आहेत, परंतु ते रंगेहात पकडल्यानंतर नंतरच थोड्या काळाने परत ते का कामावरती रुजू होतात. त्यामुळे आता ह्या सगळ्या बाबी कुठल्या प्रकारच्या गंभीर राहिलेल्या नाहीत. सहज शक्य आजकाल सहज शक्य ह्या गोष्टी घेतल्या जात आहेत. भ्रष्टाचार प्रवृत्त करण्यासाठी उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये अनधिकृत बांधकाम हे कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासाठी एक स्रोत झालेले आहे. यांच्याच अनुषंगाने ते एक प्रकारचे कुठल्याही निर्माण करणाऱ्या किंवा एखाद्या ठेकेदाराकडून मागणी करतात आणि पर्यायी त्या ठेकेदाराने पैसे न देण्याची मानसिकता असल्यास तो त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्यात अडकवतो. अशी एक अशीच एक कालची एक घटना घडलेली ज्यामध्ये प्रभाग क्रमांक चारचे प्रभाग अधिकारी महेंद्र पंजाबी यांनी एका इसमाच्या घरावर कारवाई न करण्यासाठी तीस हजार रुपयाची मागणी केली आणि आपल्या दोन कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्यांनी ती रक्कम घेताना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने त्यास अटक केले. याच विषयाला अनुषंगून उल्हासनगर येथील सरिता खानचंदानी, ज्यांची हिराली फाउंडेशन आहे, यांच्या माध्यमातून ते वेगवेगळ्या वेळी उपोषण, आंदोलन आणि पर्यायी न्यायालयात देखील धाव घेतात. कालच त्यांनी उल्हासनगर महानगरपालिकेसमोर उपोषणाचं एक लढा उभा केला होता, ज्यामध्ये त्यांनी अशाच प्रकारे होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज बुलंद केला होता. परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई कारवाई न होता सदर अधिकारी किंवा कर्मचारी हे अशाच प्रकारे भ्रष्टाचार करत असतात. आपण पाहूया त्यांनी याबद्दल आपले काय मत मांडलेलं आहे.
इथे उपोषणासाठी बसलेला आहात, तर तुमच्या काय मागण्या आहेत आणि कशा प्रकारच्या मागण्या आहेत?
बघा, असं एक म्हण आहे की जो समाजमध्ये दक्ष नागरिक असतात ती समाज हमेशा डेव्हलप करते, प्रोग्रेस करते. मग एक जेव्हा मी एक महिला आहे, मी शिक्षित आहे, मी जीवशास्त्री आहे आणि मला माहीत आहे की माझी एक जिम्मेवारी आहे, म्हणून मी एक दक्ष नागरिक होऊन मी वेळोवेळी जे काही घटना घडते ते मी प्रशासनाला ॲज पर the rule आणि लॉ इन्फॉर्म करते. प्रदूषण हा आजच्या काळाचा एक भयंकर मुद्दा आहे आणि कुठं ना कुठे आम्हा सर्वांना याची एक दखल घ्यावा लागेल. आणि जेव्हा आपण असं म्हणतो की प्रशासन आहे किंवा जे टॉप लेवल नेता आहेत, त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री जे आहेत ते यावेळी त्याने एक असं कन्फ्युजिंग स्टेटमेंट दिलं आहे की यो उत्सव निर्बंधमुक्त होणार आणि खरोखर त्याने दोन चार काही सवलत पण दिली आहे. पण एक ब्रॉडर वे जे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचा ऑर्डर आहे, ज्यामध्ये ध्वनी प्रदूषण आहे, ज्यामध्ये इलिगल पंडाल आहे, जसं ज्याची जनहित याचिका number one seventy three of two thousand ten स्पष्ट म्हणते की त्यामध्ये ध्वनी प्रदूषण होऊ नये आणि इलिगल पंडालमुळे रोडावर ब्लॉकेज होऊ नये, पण तसं काहीच मला दिसलं नाही. आणि उल्हासनगरमध्ये भयंकर व्हायलेशन झाले, इंटेन्शनल व्हायलेशन झाले आणि मला प्रशासनिक काही इच्छाशक्ती दिसत नाही आहे त्याला थांबवायची.
मॅडम, आपण आजपर्यंत अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांना जेरीस आणलेले, कायद्याच्या कचाट्यात तुम्ही आणून त्यांना एक योग्य मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला ना, असं असताना देखील उल्हासनगर शहरा शहरातील स्थानिक नेते या सगळ्या कायद्याच्या बाबतीत आतापर्यंत अनिपूर्ण का आहेत, ते कायदा का मानत नाहीत असं तुम्हाला का वाटतं?
एक्झॅक्टली हे बघा, कायदा का मानत नाही आमचे नेते, ह्याच्याचसाठी आज मी इथं बसली आहे की केव्हा एक उदाहरण देते मी की मी एवढी हिंमत करून माननीय खासदार साहेब डॉक्टर श्रीकांत शिंदे जे उच्च शिक्षित डॉक्टर आहेत त्यांना त्यांना देखील मी हायकोर्टात घेऊन गेली. त्याचा एक रिझन फक्त हे होता की प्रदूषणबाबत आम्हाला लढा द्यायची आहे. माननीय खासदार साहेबांनी मला म्हणजे माननीय हायकोर्टाला एफिडेव्हिट दिली, कसमनामा दिलं आणि असं सांगितलं की परत असं होणार नाही. पण याच दहीहंडीमध्ये जेव्हा एक निर्बंधमुक्त उत्सव सण साजरा करायचा आहे, त्याने एक असं एक्झाम्पल सेट केलं की पावणे अकरा वाजेपर्यंत डी जे चालवला, शांतता क्षेत्रात डी जे चालवला. म्हणून मी माझी आज मागणी आहे की एक कॉमन मॅनवर केसेस होतात, कॉमन मॅन कोर्टात जातो आणि खासदार साहेब जात का नाही? जेव्हा खासदार साहेबांचा मौजूदगीमध्ये त्यांचंच प्रेझेन्समध्ये व्हायलेशन झालं आहे, so it's my strong objection. माझी स्ट्रॉंग मागणी आहे की खासदार साहेबांविरुद्ध केस व्हायलाच पाहिजे.
उल्हासनगरमध्ये अनेक प्र-, अनेक भागामध्ये तुम्ही अनेक कार्य केले, कार्य केले, त्यामध्ये पर्यावरण असो किंवा श-, शांततेबाबतीत असो किंवा अनेक बाबतीत तुम्ही पुढाकार घेतलेला आहे. शहरामधील जे झाडीतोड केली जाते त्या, त्याबद्दल तू एखाद्यावरती एफ आय आर व्हावी, त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावरती कारवाई अशी आज आजपर्यंत झालेली नाहीये.
हे बघा, तुमच्या प्रश्नामध्येच उत्तर आहे की एवढं झाडतोड झालेली आहे पण एकामध्येच कारवाई झाली नाही का?
जेव्हा आपण इथे येतो, एक दक्ष नागरिकांना हाकलून टाकतात हे लोक कुत्र्यासारखं आणि मग म्हणतात तुम्हाला जास्त बोलायचं ना कोर्टात जा, आम्ही कोर्टाचा जबाब देणार. हे मला पण सांगितलं होतं, मी कोर्टात गेली, कोर्टातून ऑर्डर आणला, मग अंमलबजावणी कोण करणार? माझ्या हातात काही शक्ती नाही, पावर्स नाही. आम आदमी के पास ये पावर्स नाही आहे. जेव्हा आमच्याकडे ते पावर्सच नाही, हे पावर प्रशासनकडे आहे, तर ते अंमलबजावणी करत नाही. कोर्टाचा ऑर्डर आहे माझंच पी एलमध्ये. तुम्ही जे म्हणतायत हे जे वृक्ष असतात यांना आपण ग्रीन लंग्स म्हणतो. आज उल्हासनगर शहर पूर्ण भारतात सतरावा क्रमांकावर आहे. एवढी वायू प्रदूषण याचा वाढलेला आहे. हे झाडं नसणार तर आम्ही जगणार कसं? आणि ह्याची खात्री घेणं, याची केअर टेकिंग ट्रस्टीज हे प्रशासन आहे. त्यामध्ये एस डी येतात, तहसीलदार येतात, त्यामध्ये एम पी सी बी येतात. एम पी सी बी करोडोचे पगार घेतात पण काहीच काम करत नाही. पोलीस आहेत, उल्हासनगर महानगरपालिका आहेत, पण on paper everything is there, पण अंमलबजावणीच्या नाव नावाखाली झिरो.
असं पाहिलं गेलं की उल्हासनगर क्षेत्राचे जेवढेही सरकारी जे अधिकारी आहेत ते पगार तर घेतात जनतेच्या पैशातून, परंतु कामं करतात ते मोठ्या लॉबींच्या लोकांच्या सांगण्यानुसार.
एक्झॅक्टली ह्याच्यामध्ये पण मी तुमचा सपोर्ट करणार आहे की जे बिल्डर लॉबी आहेत, जे श्रीमंत आहेत, जे नेते आहेत, ही प्रशासन फक्त फक्त नेत्यांसाठी आहे, श्रीमंतांसाठी आहे, बिल्डरांसाठी आहे, आम जनतेसाठी नाही. मी एक आम जनता आहे, मी एक महिला आहे. आज ही महिला इथे भीक मागायला बसली आहे, पण कारण एवढं लिहून, एवढं एव्हिडन्स देऊन मी करोडो रुपयाचे घपले जे आहे रोड रिपेअरमध्ये ते उजागर केलं, झिरो. एक वर्क ऑर्डरचा बोर्ड डिस्प्ले हे लोक करत नाही. मी कशाला आर टी आय टाकायचं? तरी पण आर टी आय टाकते, अपील टाकते, लेटर लिहिते, प्र ईमेल करते, ट्विट करते, सगळं करते, but at the end result is zero. Government land जे सरकारी जागा आहे त्याचा ओपन हडप चाललेला आहे. त्या हडपचं पण मी एव्हिडन्स देते, प्रूफ देते, पण नगरसेवकांविरुद्ध, नेत्यांविरुद्ध ॲक्शन is zero. म्हणून मी आज इथे भीक मागायला बसली.
मॅडम, आता यापुढील तुमची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, शेवटी तर कोर्टातच जायचंय, पण ह्या लोकांना त्या पण त्याची तकलीफ आहे की मॅडम घडी घडी कोर्टात का जाते. म्हणून आज मी इथे एक एक सामाजिक भान म्हणून, एक महिला म्हणून मी आज इथे जमिनीवर बसली आहे. थोडी पण लाज असेल, आमचे टॅक्सेचा पैसे तुम्ही खाताय, थोडी लाज असेल, देवाना भगवान को आप सामने रखकर बोलो, फॉर गॉड सेक थोडी भी शरम होगी तो सॉल्व the issues. कारण हे तुम्हाला पण जगायचं आहे, मला पण जगायचं आहे. एकदा हे पर्यावरण गेलं, एकदा ही इमानदारी गेली तर काहीच राहणार नाही.
गेली अनेक वर्ष उल्हासनगर महानगरपालिकेतील कर्मचारी आणि अधिकारी अशा प्रकारे लाचलुचपत खा प्रतिबंधक खात्यात अडकले जातात आणि परत कार्यावरती रुजू होत आहेत, परंतु अनधिकृत बांधकामाचा जो मुद्दा आहे तो तिथल्या तिथेच राहतो, त्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. जनतेकडून आता आवाज उचलण्यात येत आहे की अशा प्रकारच्या जागी आता महिला अधिकाऱ्यांना त्याबद्दल तिथे पद द्यावे आणि अशा अनधिकृत बांधकामावरती कारवाई करण्यात यावी.